तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पावसाने थैमान घातले. याच माध्यमातून ऑगस्ट ते सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे विविध जिल्ह्यातील विविध शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. त्याच माध्यमातून या सर्व शेतकऱ्यांचे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी मुख्यमंत्री, कृषी मंत्री व उपमुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून एक काल नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. याच माध्यमातून या आढावा बैठकीमध्ये यांना नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्यासाठी एन डी आर एफच्याही पुढे जाऊन तेरा हजार पाचशे रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून या अगोदर एन डी आर एफच्या माध्यमातून आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली जात होती. आता त्याही पुढे जाऊन राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपयांची मदत देण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे आणि ही मदत जवळपास तीन हेक्टरपर्यंत मर्यादा प्रत्येक शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे तलाठी व तहसीलदार यांच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात येणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून पंचनामे केल्यानंतर ही मदत दिली जाईल.
नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी आढावा बैठक घेण्यात आलेली आहे, एक बैठक पार पाडण्यात आलेली आहे, त्यामध्ये एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये दिलासा आपत्तीग्रस्तांना नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये एन डी आर एफच्या माध्यमातून दोन हेक्टरपर्यंत दिली जात होती. आता याही पुढे जाऊन राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये भरीव वाढ करण्यात आलेली आहे आणि ही मर्यादा वाढवून दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये ही मदत तीन हेक्टरपर्यंत दिली जाणार आहे आणि ही मदत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. याच माध्यमातून जे महत्त्वपूर्ण शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे केले जातील. त्या पंचनाम्याच्या माध्यमातून त्यांची टक्केवारी ठरवली जाईल आणि याच माध्यमातून जे काही त्यांचे पंचनामे व टक्केवारी ठरवली जाईल त्यांना ही मदत अशा पद्धतीने मिळाली जाईल. हे महत्त्वपूर्ण निर्णय त्यांच्या शासनाच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या आढावा बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे तो निर्णय आणि त्या.
विविध साऱ्या जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे. या अशा नुकसानग्रस्त झालेल्या जिल्ह्यामध्ये Nanded, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, लातुर व धाराशिव अशा विविध साऱ्या जिल्ह्यांचा इतरही जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे. याच माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी अतिवृष्टीमुळे अतोनात प्रकारच्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्यांचे पंचनामे आता करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काल झालेल्या आढावा बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत. याचबरोबर ही माहिती अशाच विविध प्रकारची माहिती व अपडेट वेळोवेळी घेण्याचा आपण प्रयत्न करतो. याच माध्यमातून अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.